अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दिनांक एकोणतीस मार्च वार शनिवार रोजी या दिवशी आलेली आहे शनि अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येत असते तेव्हा या अमावस्याला शनि अमावस्या असे आपण म्हणत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या तिथी येतच असते, परंतु शनि अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. तसेच मराठी दिनदर्शिकेनुसार ही शनि अमावस्या वर्षातील शेवटची अमावस्या आहे, कारण गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि म्हणूनच या अमावस्येला विशेष असे महत्त्व दिले जाते. नवीन वर्षात आपली प्रगती व्हावी, आपल्या घरात सुख शांती समृद्धी टिकून राहावे, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट व्हावी यासाठी या अमावस्येच्या दिवशी काही खास प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर उद्या शनिवारी शनि अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही जरी नाही केलं तरी देखील चालेल, पण मिठाचा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने रातोरात तुमचं नशीब चमकेल, तुमच्या घरामध्ये इतका पैसा येईल की गरिबी कायमची निघून जाईल, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर हा मिठाचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते. तसेच या अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. शनिवारी ही अमावस्या येत असल्यामुळे शनिवार हा शनिदेवांचा वार समजला जातो, म्हणून याला शनि अमावस्या असे म्हणतात. या दिवशी न्यायदेवता शनिदेवांची पूजा करण्याचा देखील नियम आहे. यामुळे शनीची साडेसाती देखील नष्ट होते. ज्योतिषशास्त्रानुसार या शनि अमावस्याच्या दिवशी मिठाशी संबंधित काही उपाय केल्यास माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या कुटुंबावरती सदैव आशीर्वाद राहतो आणि घरातील वातावरण देखील सकारात्मक राहते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानले जाते आणि या दिवशी काही उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते. कारण अमावस्या हा दिवस जो आहे तर तो नकारात्मकता, वाईट शक्ती, इडा पीडा, दुःख, दरिद्री दूर करण्यासाठी खूपच प्रभावी मानला जातो. या अमावस्येच्या दिवशी मिठाचे काही उपाय केल्याने ग्रहस्थिती सुधारते, आर्थिक स्थिती मजबूत होते. मीठ जे आहे तर ते समुद्रापासून मिळाले आणि माता लक्ष्मी देखील ही समुद्रकन्या म्हणून ओळखली जाते. त्यामुळे मिठाला देवी लक्ष्मीचा भाऊ देखील मानले जाते. देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात आणि तेच उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत नातेवाईकांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा.
तुम्हाला सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते घालायचं आहे. जर आपण या दिवशी खडे मीठ घालून स्नान केले तर आपल्यामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल किंवा आपल्याला कोणी काही दोष लावलेले असतील तर यासारख्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या नष्ट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आणि म्हणून आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ जे आहे तर ते आवर्जून टाकायचं आहे. आणि अमावस्येच्या दिवशी विशेष करून आपल्या घराची साफसफाई करायची आहे, घरातील जाळं जळमटं काढायची आहेत. आणि म्हणूनच बघा या दिवशी आपण घराची साफसफाई देखील करत असताना जे तुम्ही पाणी वापरणार आहात ना तर त्या पाण्यामध्ये देखील तुम्हाला मीठ टाकायचं आहे. यासाठी तुम्हाला फार नाही तर फक्त एक चमचाभर साधं मीठ जरी तुम्ही व टाकलं तरी देखील चालेल. जे मीठ आपण जेवणासाठी स्वयंपाकघरामध्ये वापरतो ते मीठ तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला तुमचं घर जे आहे तर ते स्वच्छ पुसायचं आहे. घराची फरशी जी आहे तर ती पुसायची आहे. यामुळे काय होईल की घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती कायमची स्थिर राहील. तिचा आशीर्वाद हा जो आहे तर तो तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या घराची सगळी स्वच्छता करून झाल्यानंतर तुम्हाला एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ जे आहे तर ते भरायचं आहे आणि टाकायचं आहे. आणि ते मीठ टा टाकल्यानंतर तो काचेचा ग्लास तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमच्या वास्तूमध्ये जी कोणती नैऋत्य दिशा आहे त्या नैऋत्य दिशेला त्या नैऋत्य दिशेच्या कोपऱ्यामध्ये हा जो ग्लास आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हा जो ग्लास आहे तुम्हाला तिथेच त्याच दिशेला ठेवायचा आहे. असे मानले जाते की अमावस्येच्या दिवशी हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरात कधीच पैशांची कमतरता जी आहे तर ती भासत नाही. घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी सायंकाळी तुम्हाला थोडंसं मीठ जे आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे मीठ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील, सततची किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील, आपल्या मुलांना नजरदोष झालेला असेल तर त्या मुलांवरून देखील तुम्हाला हे मीठ जे आहे तर ते उतरवून घ्यायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला हे वरपासून ते अगदी खालपर्यंत मीठ जे आहे तर ते उतरवून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्या घरामध्ये जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो त्यावेळेस जे काही खरकटं पाणी असतं, खराब पाणी असतं तर त्या पाण्यामुळे तुम्हाला ता पाण्यामध्ये हे जे मीठ आहे तर ते मीठ टाकायचं आहे. आणि यानंतर हे पाणी तुम्ही सिंकमध्ये टाकू शकता किंवा घराच्या बाहेर देखील तुम्ही फेकू शकता जागा असेल तर. त्यानंतर बघा हा उपाय आहे ना अतिशय प्रभावी असा उपाय आहे. बऱ्याच जणांनी हा जो उपाय आहे ना तर इतर दिवशी केला तरी देखील चालेल.
परंतु काय होतं ना, तर अमावस्येच्या दिवशी हा जो उपाय आहे ना, तर त्या उपायाला करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, कारण ह्याचा फायदा आहे ना जास्तीत जास्त अमावस्येच्या दिवशी जास्त करून आपल्याला होत असतो. तसेच या शनि अमावस्येच्या दिवशी बघा पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती अवश्य करावी. या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करावे. हे पाणी अर्पण करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी या दोन वस्तू अर्पण करून सात प्रदक्षिणा करतो तेव्हा आपली प्रार्थना ही त्रिदेवांपर्यंत पोहोचत असते, कारण पिंपळाच्या झाडावरती त्रिदेवतांचा वास असतो असे श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहे. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी खास करून पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती केली जाते. तसेच शनिवार जो आहे तर तो शनिदेवाला समर्पित असणारा दिवस आहे. शनि अमावस्या जर तुम बघा ही उद्याच्या दिवशी शनिदेवाला तुम्हाला मोहरीचं तेल, काळे तीळ जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत. यामुळे तुमच्या कुंडलीतील साडेसातीची ज असेल किंवा जो काही शनिदेव शनीचा त्रास असेल, शनी पीडा असेल, त्या त्रासापासून किंवा शनीच्या प्रभावापासून आपला बचाव होतो. बऱ्याच वेळा आपण बघा सहज बोलता बोलता म्हणत असतो की माझ्या मागे शनीची साडेसाती लागलेली आहे, सतत अडचणी येत असतात माझ्या मागे, कोणत्याही कामात मला यश मिळत नाही. जर बघा खरोखरच तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही समस्या असतील तर उद्या तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अवश्य करा. बघा फक्त भक्ती आणि भावाने तुम्हाला शनिदेवतेंना मोहरीचं तेल आणि काळे तीळ जे आहे तर ते अर्पण करून मनोभावे प्रार्थना करायची आहे. नक्कीच बघा तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास मदत होतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, मित्रपरिवारांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.